कामगारांना
CTC साधारण 24,000च्या आसपास कॉन्ट्रॅक्ट देतात.
साहेब 24,000 रुपये तुम्ही पगार देता कामगारांना, कंत्राटी कामगारांना, म्हणजे टेम्पररी कामगारांना 24,000 रुपये देता.
हो हो.
खाली 8 ते 10 हजार रुपये फक्त मिळत आहेत. मोठ्या प्रमाणावर तक्रारी आल्या. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम केलं म्हणून कामगारांना घरी बसवलं गेलं आहे. तर हे बरोबर नाही. तुमच्या कंपनी तुम्ही लोक त्यांचे ठराविक लोकांचे राजकारण्यांचे पत्र मागता. तुम्ही न्यूट्रल आहे. आम्ही कधी, मी इथल्यापैकी कोणी सांगावं, मी कधी फोन केलाय का तुम्हाला कामावर घ्या, कधी इंटरफेअर केलाय का?
नाही.
तुम्ही 10 वर्ष इथं रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार सांगा, असं तर मंत्री महोदय इथे किंवा आमच्या भाजपच्या लोकांना हे कॉन्ट्रॅक्ट द्या, हे करा, कधी आलोय त्रास द्यायला? मग तुमच्याकडून अशा का पद्धतीची वागणूक लोकांना मिळते? आज तुम्ही 24,000 रुपये पगार देता. मला सांगा, यांच्याकडे बुरुमले नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि लालासाहेब शिंदे नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे. 8,000 रुपये पगार कुठं देतात?
एक एक लिस्ट घ्या तुमच्याकडून, एक लिस्ट घ्या.
राजेंद्र शिंदे.
2 मिनिट, 2 मिनिट. त्यांच्याकडे एक लिस्ट घ्या की का तुम्ही काढले ते आपल्याला त्याचे कारण सांगा. त्यानंतर पुन्हा मग ॲक्शन घेऊ.
तुमच्याकडनं कोणी मला वाटतं 24,000च्या आत पगार नसेल, CTC नसेल, बरोबर आहे? जरा सगळ्यांना विचारायचं, बरोबर आहे का? कोण आहे का CTC 24,000च्या आत देणार आहे? बरोबर आहे? सगळे 24,000 रुपये तुम्ही CTC देताय. कामगारांना 8 आणि 10,000 रुपये पगार देताय. तर कॉन्ट्रॅक्टरने 10% घ्यावे, त्याच्या काय तुमचा रूल्स असेल त्या पद्धतीने, पण त्याला किमान त्याच्यामध्ये 22,000 रुपये किंवा 23,000 रुपये तर त्याला मिळाले पाहिजेत काम करणाऱ्या माणसाला.
नाही, आम्ही काय करतो जे
तसं नाही, ज्यावेळी हे निर्णय मागतील त्यावेळेला त्यांच्या सह्या घेऊन ती रेकॉर्ड त्यांचा नोट भरून जायचं, त्यांना देतील त्यावेळेला. त्यांना माहिती पडते की हे बघा आता एवढा पगार दिला, 18, 20, 22 दिलाय पगार, त्यांच्या सह्या घेतील ते आणि देतील पगार. नाही सह्या करा कामावर कोण टाकेल. आणि ते पगार दिला म्हणून त्यांच्याकडे रेकॉर्ड झालं, पण प्रत्यक्षात प्रॅक्टिकली त्या लोकांना पगार मिळतो का तेवढा, तो कामगार सांगेल आपल्याला.
साहेब, तुमचे कन्सेस आहे फलटणमध्ये एवढी मोठी मोठी लोक आहेत, हे कामगारांच्या पगारामधले पैसे खात्यात, 80% पैसे खात्यात, सॉरी 75% पैसे खात्यात, 25%च कामगाराला पगार मिळतो.
रेकॉर्ड आम्ही सगळं चेक करतो.
ही मंडळी कोण आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही सगळी दबावात आहे. आमचं म्हणणं नाही तुम्ही कोणाच्याही घरी सेवा करा, सगळं करा, पण कामगाराच्या रक्त गाळल्याचे पैसे त्याला मिळावे ह्याच्या पलीकडे आमचं काय मत नाही. आम्ही तुम्हाला कधी, मी 10 वर्षात आम्ही तुमच्याकडे कधी आलो नाही. आज तुम्ही एका पक्षाच्या पद्धतीने कंपन्या चालवताय, त्याच्यामुळं आज आम्हाला या तक्रारी कराव्या लागल्या. प्रचंड मोठ्या तक्रारी ह्याच्यामध्ये आल्या. आणि हेच जर पद्धत असेल तर हे 10,000 लोक घेऊन कमिटीच्या संचालक किंवा इतर सगळ्यांच्या संचालक मंडळाचे लोक आम्हाला गुन्हे दाखल करावे लागतील. क्लिअर कट सांगतो की ही लोकांचे ॲफिडेविट जर पडले की किती पगार आला, सगळे पैसे तर कागदावर मिळतात.
त्यांना तुम्ही कामगारांना
बँकेत पगार जातात, प्रत्येकाच्या खात्यावर पैसे जातात.
अच्छा
24,000 रुपये जातात का बँकेत?
CTC प्रमाणेच जातात. त्यांचं सगळं रेकॉर्ड व्हेरीफाय होतं.
मग अहो नाही, जात नाही हे तर तुम्हाला
नाही, प्रमाण तुमचं फायनल झाले का?
हां,
तुमचं ठेकेदारांचं प्रमाण फायनल झाले का?
हो, फायनल असतात आता ते.
अग्रीमेंटमध्ये तुम्ही वर्कआउट दिले त्यावेळी बाबा तू एवढं तुला पैसे आम्ही देणार आहोत, त्यामध्ये कामगाराचे एवढे दिले पाहिजे असं तुम्ही म्हणजे त्यामध्ये लेखी ऑर्डर दिली का?
हो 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 हो, तसं तसं असतं, त्या पद्धतीनंच जातात पैसे.
ते पैसे तर बँकेत जातात का? मग बँकेत गेल्यानंतर पैसे काय कॉन्ट्रॅक्ट काढून घेतोय का?
नाही, प्रत्येकाच्या बँक खात्यात पैसे जातात सगळ्यांचे.
सगळ्यांचं
कोण एकालाही कॅश पेमेंट नाही, सगळ्यांच्या बँक खात्यात पैसे जातात.
ऐका ना, आले कोण कोण आहे?
इंडियन नेव्हीचा जी प्रोजेक्ट कंपनी सांगत होती ना,
तो नाही विषय, पण मग कंत्राटी कामगार कोण आले का?
येत आहे, त्याला सांगितलं होतं बरोबर येत आहे.
बरं.
नाही तो तुम्हाला टाईप करता येत आहे. आम्हाला 3 महिन्याचा नोटीस पिरियड होता, पण तो पण पूर्ण करून दिला नाही किंवा काय.
कुठली कंपनी?
तू काम कोणाशी केलं?
कुठली कंपनी? कमिन्स. कमिन्स आहे.
सगळे कमी.
कोण आहे HR? कोण आहे?
कुठला क्लायंट?
हा?
व्यवस्थित करून घ्या. व्यवस्थित करून घ्या.
मला तुझं निवेदन दे मला, बरोबर ना? तुला काय म्हणायचं मग मी आपण मिटिंग लावून द्यायची, त्या मिटिंगमध्ये त्यांना विचारून काय कारण आहे.
ठीक आहे.
Thank you.
मला पक्षाचं कुठलं काय मला काय म्हणायचं नाही, पण बिहाइंड बॉल तुम्ही जर पक्षाच्या लेवलला जर तुम्ही खेळत असाल तर कंपनी धोक्यात येईल. ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला राजकारण नाही करायचं, तुम्हाला कंपनी ग्रोन अप करायची. तुम्ही विचार सगळ्या तुम्हाला कंपनीला सपोर्ट करायचं, सगळं करायचं. तुम्ही जर राजकारण करत असाल तर मग तुमच्यावर ॲक्शन घ्या. हां, तुम्हाला कंपनी चालायचं, प्रोडक्ट चालायचं, कंपनी मोठी करायची का तुम्हाला इथं राजकीय मोठी करायची? हा मुद्दा माझा आहे. तुम्ही ऐका मिळतात आल्यानंतर तुमचा संबंध काय राजकारणाशी? आणि तो ठेका जर दिला असेल तर ते पण तुम्हाला तुमचा अधिकार आहे. तो ठेकेदाराला सांगितलं, ठेकेदार ही माणसं का काढलीस बाबा तू, एवढी चांगली माणसं काम करतो सगळं. तुम्ही विचारलं ठेकेदाराला?
हा तर दुसऱ्या माणसाचं.
तुम्ही विचारलं ठेकेदाराला जी माणसं काढली गेली त्यावेळी त्याला विचार पाहिजे, ही माणसं का काढली तू? शेवटी आर्सेनिक तुम्ही आहे, तो नाही आहे. मेन कंपनी अजून आर्सेनिक करते, त्याचे इफेक्ट सगळे तुम्हाला बघायला लागतात. माणसं काढली का? ही माणसं 10 वर्ष, 5 वर्ष, 3 वर्ष, 2 वर्ष काम करत असतात आपल्याकडं, त्यांना काढलं का? हां, काय कारण होतं? हा काम चुकीचं करतोय, बरोबर करत नाही असा रिपोर्ट तर नाही आहे. काम चांगलं करतोय सगळं व्यवस्थित, मग काढलं असतं. अधिकार तुम्हाला आहे. जर पॉलिसी मॅटर चालली तर कॉन्ट्रॅक्टला सस्पेंड करून टाकायचं, तुझं आम्हाला लेबर नको तुझे. जर कम्प्युटर भीतर असेल, त्यांनी काय कंपनीमध्ये ॲक्सिडेंट असेल तर आम्हाला तुला देणार नको, तो तुम्ही नको आमच्या सप्लाय करू, संपलं काम तू कोण लागून गेला दुसरा कोणता सप्लाय करेल जेणेकरून.
कंपनीला वेठीस धरून, कामगाराला वेठीस धरून मध्ये जर कोण मध्ये खात असेल, मी सहन करणार नाही. त्यांची मिटिंग पुन्हा आपल्याला त्या पुढल्या हप्त्यामध्ये
22 तारखेला.
22 हप्ता आली.
नाही.
सगळ्या कंपनी चेक करतील. तुम्हाला आज आदेश देतो तुम्ही, आपण इन्स्पेक्शन सगळ्या कंपनीचं करून घ्या. सांगून जाऊ नका, गाडी त्यांची मागवू नका, त्यांच्या गाडी जाऊ नका.
नाही सर.
ते सावध होते सगळे कंपनीवाले, ते बाकीचे कंट्रोलवाले पण. हां, चुकीचा रिपोर्ट आला, काय झालं मला सापडलं तर तुम्ही खूप धोक्यात याल. पुढल्या पुढल्या हप्त्यामध्ये ह्या सगळ्या कंपनीचं मी सांगितलेले मुद्दे दिले तुम्हाला, मुद्दे मी ते मुद्दे सगळे चेक करा आणि सगळा रिपोर्ट तयार करून मिटिंगला या तुम्ही. हां, ओके. चला.